बघा, आमचं लक्ष्मीपूजन वगैरे झाला करून. आमच्या इकडे कोकणात सगळ्यांकडेच अशी लक्ष्मीपूजन करतात. जेव्हा आपला भात वगैरे कापून होतं तेव्हा शेवटचं कोपरं ठेवून, ज्या शेवटचं कोपरं असतं ना त्याच्यात आणि माका चुनं लावल्यानी माका बोलले वर घेऊन जा पेंडूक म्हणा. माका काय चटाक जमात असं वाटणार ना, कारण वर. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमचा भात वगैरे कापून झाला आणि आज लक्ष्मीपूजन. आई आणि मी इलो लक्ष्मीपूजू. पप्पा आणि एक काका होते, त्यांच्यानी अख्खो कोपरं कापून गेले आणि फक्त लक्ष्मीपूजूक ठेवले नाही. तुमका दाखवते आमचं लक्ष्मीपूजन कसं असतं तर. चला, ही बघा अशी असतं लक्ष्मी. भात कापून झाल्यानंतर अशी पूजा करतात आणि आपण जे कोयत्याने कापतो त्यांची पूजा केली जाते. एकार एक ठेवू नको, सारखं ती मोठी कोयती. बघा, आपण ज्या धान्य पिकवतो त्याची पूजा केली जाते अशी शेतात. नको बोलूया. ही बघा, आई पूजा करून घेते, नंतर आपण करूया. हत्यारांची पूजा पण करूची असते त्याच्यासोबत.
पाणी काय आणलं?
हे बघा, आपण तांदूळ घरातले घेऊन येणार नाही, घरातले घेऊन येलंय, पण ते इथले सोलूचे लागतात गोटे. असे सोलून तांदूळ काढून नंतर त्यांची पूजा केली जाते. अशी सजवची लागतं लक्ष्मी आणि त्यांची पूजा करून नंतर आपण हत्यार वगैरे घेऊन जातो, पण इथे पूजा करूचीच लागतं शेतात. शेवट झाल्यावर सगळीच करतात आमच्या इकडे. हे करतात ना गे. हे बघा, आईन तांदूळ घेतले ना ते.
आता बघ.
होणार.
कसं फोडू? हां?
पुढे तसं.
असं? वर घालू बरं?
होय.
अडचण खाली मग पाणी?
वात मला येते. मला नाही असं नाही झालं मग. शिरवून येते.
खाली बघ.
आता काढ.
आणखी ठेवू का?
पुरे, बस झालं.
पुरे?
चार थे नाही तर.
झाला ना? साखर वर घालू?
ठेव.
पूजा वगैरे करून झाली आमची. ही बघा, नारळ वगैरे फोडलं. आता हत्यारा घेऊन घरात जायचं आपण. चला, कोणी कोणी लक्ष्मी पुंजली ती सांगा आणि कोणची कोणची पुंजूची आहे ती पण सांगा. जाऊया. बघा, आमचं लक्ष्मीपूजन वगैरे झाला करून. आमच्या इकडे कोकणात सगळ्यांकडेच अशी लक्ष्मीपूजन करतात. जेव्हा आपला भात वगैरे कापून होतं तेव्हा शेवटचं कोपरं ठेवून, ज्या शेवटचं कोपरं असतं ना, त्याच्यात असे पाच आवे ठेवले जातात. म्हणजे पाच असे आवे असतात ते. आणि त्यानंतर त्याची पूजा केली जातं. म्हणजे एकत्र इथे बांधायची आणि त्याची पूजा करायची, खाली दगड वगैरे ठेवून. आणि ते का म्हणजे जो नारळ फोडतलो त्याची शिरवणी ठेवतो. एवढंच करतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय वेगळं असतं तर आमका कमेंट करून सांगा, म्हणजे आमका पण कळात. बघा, आमचं लक्ष्मीपूजन कसं वाटलं तर पण सांगा. लक्ष्मी पूजल्यानंतर जर बरं वाटतं ना, म्हणजे शेतीतली कामं वगैरे झाल्यासारखी वाटतात. त्याच्यानंतर आता फक्त खळवटणी रवतले, बाकीचं झालेलं आहे सगळं. आमचा तर झाला भात कापून. कोणचा कोणचा रवला तर आमका सांगा आणि कोणची कोणची लक्ष्मी वेगळे ह्यांना पुंजतात ता पण सांगा. आमच्या तर कोकणात अशी पुंजतो, अजून कोणची पद्धती वेगळे असतले. इकडे ऊन लागतं खूप, सूर्य समोरून येतं त्यामुळे. बघा, कसं वाटलं तुमका आमका कमेंट करून सांगा. जाऊया.
लक्ष्मीपूजन वगैरे करून झाला आणि मी आता कामाक माणसाने गेले. सकाळी पण येलेले, पण ती काकी माका नंतर ये बोलेल 10 वाजता, मग आता येईल. त्यांच्याकडे एक मोसंबीचो मोठो भाऊ होतो, तुमका दाखवते मी. चला, हे बघा, एका तोरंजन बोलतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय बोलतात तर कमेंट करून सांगा. मोसंबीचो मोठो भाऊ आतमध्ये तसंच असतं मोसंबीसारख्या, पण चव एकदम मस्त असतं. खूप लागलेली या साईडीक. ह्यो खूप मोठो आहे त्याच्यात. भरपूर लागले तोरंजन. आमच्याकडे घेऊन गेलो भैया, त्यामुळे इथला आपण काढूया नको लोकांचा. तोरंजन कोणा कोणाका आवडतं कमेंट करून सांगा. मी तर 2 वर्ष तोरंजन खाऊक नाही. यावर्षी भैया 2 घेऊन गेलो, ती खाऊया आज आपण, आज नाही तर उद्या. आता काकीक घेऊन जाऊया, ती कुठेतरी मीटिंगला गेली आहे, बघूया कधी येतं, वाट बघूया आपण. हे बघा कसलं बोको मस्त यांच्याकडे. बघूया येतं का. ये ये, येत नाही. भारीचा चावात माका नाही ना पळता. माणसं वगैरे घेऊन येले, सगळी कामं पण झाली आहेत घरातली, जेवण वगैरे बनवून आता धोरा पाण्यात घालू गेले मी. साधी साधी कामं असतात माका घराकडे, पण रोजची होती दाखवते. चला चला, रेडे आहेत बारके आमचे हे दोन, बांधूया त्यांका पाणी नेऊन. सावली बघा, रेडे बांधून झालं, आपण जाऊया घरात. किती लांब बांधले बघा या साईडीक. जाऊया त्यांका बसान ते पाणी येत थोडा वेळ. मोठ्या रेड्यांका पण आणूच आपले. रेड्यांका पाण्यातून काढल्या तर मोठ्या रेड्यांका नेऊन घालते पाण्यात. ऊन असलं लागतं ना. आणि आज शेवटचा दिवस आमचे भात खळबटणीचो, मग झाला. बसले आहेत रेडे सावलीत. त्या साईडीक एक बसलो, या साईडीक एक. घेऊन जाऊया पाण्यात घालूया.
A few moments later.
संध्याकाळी भेटतोय. पेंडूक घेऊन गेलेले सगळी. गरमी झाली आहे. मग अशी सुरुवात करूक भेटक नाही व्हिडिओची, कारण मी आता सगळे बांधूचं बिंदूचं होतं, त्याच्यामुळे आई आणि काकी आता बांधतात पुढे. जाऊया आपण. बघा तुमका सकाळी दाखवलंय मोसंबीचो भाव तर तोरंजन भैयान माका आणलेलं आणि दोन त्यातला एक मी खाऊक घेऊन चाललंय, पण आता खाऊचं नाही, नंतर खाऊचं. तोरंजन माका खूप आवडतं. शेवटची 4-5 पेंट करवली झाली आजची खळवटणी. सगळा उद्या गेला, माका शेवट होतो सगळ्याचं, पण थोडं राहुला तर उद्या करूचा. झाला दमक झाला आज देवा खूप. गोटे बघा कशी चिकटली. जाऊया घेऊन येऊया. एका काकाने माका चुनो लावल्यानी, माका बोलले वर घेऊन जा पेंडूक म्हणा. माका काय चटाक जमा तसं वाटणार ना, कारण वर गेला उडिया म्हणा. जाऊया. ते मोठा पेंडूक आणते बोला पाठी गेलेत, चुनो लावले माका.
चढलंय मी एकदाचा, ते काका घेऊन यायचं, आपण वर जाऊया. येऊ ना वर काका. हे बघा असं उडिया लावल्यानी ह्या काकानी. चुकला तर झाला ह्यांचा, चुकला तर भीती वाटतं मा.
भीती वाटता.
पप्पांची भीती वाटतं. हे बघा खूप वर इला उडिया.
बाकी ना, बाकी म्हणजे भीती ना, तिची भीती बाकीची ना.
मग ह्याची वाटतं, बाकीची नाही तर काय, मारूचे नाही, भिया नको, मारूचे नाही.
नाही नाही,
असा लावल्यानी बरं लावल्यानी या.
मारूच शकत नाही, सवय आहे ती. त्यांना काम शिकवल्यान ना तर तो शान होतो तो.
पप्पांचं सांगतो ते, पप्पांनी शिकवलेली गोष्ट खूप चांगली असते असं बोलणार त्यांचं. लावा. केसरा उलटी
हा सत्ता सांगल्यान तसा करू काय नाही
बरं लावलंय. जरा उतराय खाली.
तर सोड टेकले सोड.
होय होय सोडते. गोटे सगळे अडकले ते पडा सगळे. कसं वाटतं वर सगळ्यात अजून खूप लावचा केसांचा ह्याला बुजगाव ना टोपीमुळे. जाऊया. ए बाबा शिडी सर मा गुटली गुटली पडत. पायांचा काय झाला. चलो हे बघा इतक्या वर गेला. त्याची टाप नीट झाल्याशिवाय तर व्यवस्थित दिसायचा नाही. सोडणार नाही.